नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार, किती लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेचे कोणत्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार. बहुतांश शेतकरी एकच प्रश्न विचारतात की आमचं या बँकेत कर्ज आहे, मग हे कर्ज माफ होईल का, आमचं त्या बँकेत कर्ज आहे, आमचं ते माफ होईल का. तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, कर्जमाफी का होणार आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तेच सांगणार आहे मित्रांनो, राज्याचं आता शेवटचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकार कर्जमाफीची घोषणा एक 90% करू शकते. कारण की मित्रांनो, विरोधकांच्या माध्यमातून पडलेला दबाव, याचबरोबर मित्रांनो लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी दाखवलेला रोष, जे काही NDAचं सरकार, जे काही महायुतीचं सरकार होतं त्यामध्ये फक्त महायुती सरकारला फक्त 17 जागा भेटलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी एक दणका महायुती सरकारला दिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, कर्जमाफी शक्य 100% कर्जमाफीचं कार्ड या निवडणुकीसाठी वापरलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे संपूर्ण कर्जमाफीची आकडेवारी, कोणत्या जिल्ह्यातील कर्जमाफी होऊ शकते, किती लाखांपर्यंत होऊ शकते किंवा कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र होऊ शकतात, याचं मी तुम्हाला अगोदरच विश्लेषण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून ही माहिती संपूर्ण तुम्हाला माहिती उपयुक्त पडेल आणि तुम्हालाही त्याचा फायदा होईल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या काळ्या किंवा लाल बटनावर क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथं जर दाबलं तर तुम्हाला कर्जमाफीचे आमचे डेली व्हिडिओ किंवा काही ना काही महत्त्वाचा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कशी कर्जमाफी होणार हे सर्वप्रथम पहिला मुद्दा आहे, हे आपण बघूयात. तर मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी जी थकीत कर्जदार शेतकरी आहे 2023 पर्यंत, म्हणजे 2023ला आता दुष्काळ पडला, 2022ला सुद्धा अतिवृष्टी झाली, 21ला सुद्धा झाली, 20ला सुद्धा झाली आणि 19ला सुद्धा झाली. म्हणजे मागील 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेतकरी कर्ज भरू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं ही करणं आहे आणि विधानसभेला झटका सरकारला ह्या सरकार चालू असलेल्या सरकारला शेतकरी देणार, त्याच्या अनुषंगाने निवडणुकीचं कार्ड हे सरकार वापरणार. त्यामुळे मित्रांनो, ही कर्जमाफी मात्र संपूर्ण जिल्ह्यांमध्ये होणार, संपूर्ण शेतकऱ्यांची होणार, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या अगोदर कर्जमाफी झाली नव्हती त्याही शेतकऱ्यांची होणार, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना सर्वप्रथम आणली, 2017ला ही योजना आलेली होती आणि या त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून घोषणा तर झाली, काही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं, बहुतांश शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं नाही.
त्यामुळे राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची सर्वप्रथम कर्जमाफी होणार आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच होणार आहे, हे मात्र लक्षात घ्या. याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून आणली आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, परंतु त्याही योजनेच्या माध्यमातून अद्यापर्यंत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली नाही. 864 कोटी रुपयांची अद्यापर्यंत कर्जमाफी बाकी आहे. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. आता ही किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या वर्षातलं होणार? मित्रांनो, पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, या कर्जमाफी योजनेकरिता 2014 ते 2017 पर्यंतचे शेतकरी पात्र होणार आहेत. 1.5 लाखापर्यंत ही कर्जमाफी होणार आहे. 1.5 लाखाच्या वरच्या शेतकऱ्यांना स्वतः कर्ज भरावं लागणार आहे. हे मात्र मी तुम्हाला दोन्ही व्हिडिओचे एकाच व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण दोन्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो नॅशनल बँका ज्या काही State Bank of India आहे, Bank of India आहे, union Bank of India आहे, Punjab National Bank आहे, HDFC bank आहे, सर्व बँकेचं कर्ज माफ होणार आहे. ज्या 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 बँका शेतीवरील शेतकऱ्यांना कर्ज देतात असं सर्व बँकेचं कर्ज माफ होणार आहे. 1.5 लाखापर्यंत कर्ज माफ होणार. आता 2014 ते 2017 पर्यंतचं कर्ज माफ होणार. हे झालं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं. आता बघूयात महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचं. आता मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून ही योजना आणली. 2 लाखापर्यंत कर्जमाफ त्यांनी केलं. जवळपास 91% शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं, परंतु अद्यापर्यंत 9% शेतकऱ्यांची 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्या शेतकऱ्यांचं याद्या लागून आधार प्रमाणीकरण सुद्धा पूर्ण झालेलं आहे, परंतु रक्कम ती त्यांच्या कर्ज खात्यामध्ये यायची राहिलेली आहे. म्हणजे कर्ज खात्यामध्ये रक्कम आल्याशिवाय शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नसतं. आता बँका म्हणत आहे की तुमच्या वरून पैसेच आले नाहीत, आम्ही कर्ज कसं कर्ज माफ करू, तुमच्या कर्ज खात्यामध्ये पैसे आले नाहीत. पण यावेळेस 100% येऊ शकतात, ही कर्जमाफी मात्र 100% होऊ शकते. तर मित्रांनो, ही कर्जमाफी आता कोणते शेतकरी कर्जमाफी या योजनेत पात्र होणार आणि कोण्या बँकेचं होणार ही या दुसऱ्या योजनेसंदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो याच्यासाठी 2014 पासून ते 2019 पर्यंतचे शेतकरी यासाठी पात्र होणार आहेत. 2 लाखापर्यंत सरसकट ही कर्जमाफी होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा पुनर्गठन आहे तेही जर याच्यामध्ये बसत असेल तर तेही त्यांचं माफ होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका ज्यामध्ये State Bank of India आहे, ज्यामध्ये Bank of India आहे, Punjab National Bank आहे, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे आणि union Bank of India आहे, Bank of India आहे. ज्या ज्या सर्व बँका शेतकऱ्यांना आपल्या सातबारावरती शेतीवरती कर्ज देतात असे सर्व बँकेचं कर्ज हे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं माफ केलं जाणार आहे. आता मित्रांनो, ही मी तुम्हाला दोन्हीही कर्जमाफी योजनेचं मी तुम्हाला सांगलेलं आहे, कारण की वेगवेगळ्या सरकारच्या माध्यमातून या कर्जमाफी योजना लागू केलेल्या होत्या. परंतु मित्रांनो, मागील 5 वर्षाच्या कर्जमाफी संदर्भात एक मोठा गोंधळ आहे, कारण की मागील 5 वर्षांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि हे या सरकारचं शेवटचं पावसाळी अधिवेशन आहे, म्हणजे 2020 2021. आता भरपूर शेतकरी प्रश्न विचारतात की 2019, 2020, 2021, 2022 व 2023 या मागील 5 वर्षातलं थकीत कर्जदार शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार का? आता हे आजपासून सुरू होत असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जर हा निर्णय झाला तर एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते. परंतु याच्यासाठी विरोधी पक्षांनी सुद्धा सरकारला धारेवर धरलं पाहिजे, कारण की आता विरोधी पक्षाला असं वाटत आहे या चालू सरकारने, महायुती सरकारने जर राज्यातल्या शेतकऱ्यांची जर कर्जमाफी केली तर हे सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकतं. आणि आता या विरोधकांनी हा जर प्रश्न कर्जमाफीचा जर विचारला नाही आणि सरकारने जर कर्जमाफी केली नाही तर आपण पुन्हा महाविकास आघाडी सरकारने आता आम्ही स्वतः आश्वासन देऊ, नंतर आम्ही सत्तेत येऊ, सत्तेत आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, अशा पद्धतीचं महाविकास आघाडीला वाटत आहे, या विरोधी पक्षनेत्यांना वाटत आहे. परंतु आताच पावसाळी अधिवेशनामध्ये या विरोधी पक्षांच्या माध्यमातून एक कडक जाब कर्जमाफी संदर्भात सरकारला विचारलं, सरकारला जर घेरलं कर्जमाफीवर तर कर्जमाफी 100% होऊ शकते. परंतु या चालू असलेल्या महायुतीच्या सरकारला सुद्धा तेच वाटत आहे, आपण जर कर्जमाफी केली तरच आपण परत सत्तेवर येऊ शकतो. परंतु आता या पावसाळी अधिवेशनामध्ये खरं काय ते कळणार आहे. जर शेतकऱ्यांची जर कर्जमाफी या महायुती सरकारने जर केली तर हे सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकतं, अन्यथा सत्तेवर येण्यासाठी मोठी अडचण या सरकारला आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं एक तुम्हाला या सरकारला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर इंगा तर दाखवलेला आहे, परंतु आता काय होते ते बघणे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु शक्यता अशी आहे की किंवा बँकर्सची एक बैठक झालेली होती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची, तर तसे तर वरवरून संकेत दिसत आहेत की कर्जमाफी होण्याची. जर मित्रांनो कर्जमाफी झाली तर मी तुम्हाला सांगितले की अशा पद्धतीने होणार. मित्रांनो, जवळपास मागील कर्जमाफी जी बाकी होती वाशिम जिल्ह्यातील 1 कोटी रुपयांची होती, बुलढाणा जिल्ह्यातील 3.88 कोटी, अमरावती 34 कोटी, वर्धा 19 कोटी, यवतमाळ 105 कोटी, अकोला 123 कोटी अशा पद्धतीची कर्जमाफी होती. परंतु नवीन निकषानुसार जर कर्जमाफी जर झाली तर 3 लाखापर्यंत होऊ शकते, सरसकट होऊ शकते. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं विश्लेषण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.